CHANDUR railway शहरामध्ये ओम साई प्रोडक्शन यांच्या वतीने पळसखेड रोडवर पंचदिन सद्य भव्य दिव्य साईनाथ प्राण प्रतिष्ठा व महायज्ञ या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाची सुरुवात मार्गशीर्ष शुक्ल द्वादशी पंधरा डिसेंबर दोन हजार एकवीस ते मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमा एकोणवीस डिसेंबर दोन हजार एकवीस पर्यंत होणार आहे. तर त्याच दिवशी दिव्य साईनाथ प्राण प्रतिष्ठा होणार आहे. चांदूर रेल्वे शहरामध्ये पळसखेड रस्त्या बाजूला ओम साई प्रोडक्शन यांच्यातर्फे स्थापित देवता पूजनम स्थापन कलशासहित सपाण विधी मंडपेश्व हिन्यधिवास मूर्ती हवन होणार आहे. एकोणवीस डिसेंबर रोजी स्थापित देवता पूजनम शुभ हस्ते प्राण प्रतिष्ठा प्रार्थना एकशे आठ अघोर होम शिव प्रतिष्ठान साई प्रतिष्ठान मूर्ती प्रतिष्ठा महापूजनम निरंजन प्रार्थना दान संकल्पवादी उतार अभिषेक ब्राह्मण संस्कार आशीर्वाद मुख्य उपस्थिती आचार्य महामंडलेश्वर आनंदपुरी त्र्यंबकेश्वर यज्ञाचार्य यांच्या हस्ते होणार आहे. तर ग्राम यज्ञाचार्य श्री सीताराम दुबे उपस्थित राहणार आहे. तर दुपारी महाप्रसाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन दीपक चौधरी, ज्योती चौधरी यांनी केले आहे. Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.